दोन भिक्षू आणि नदी पार करण्याची कथा. गौतम बुद्धांचे दोन प्रिय शिष्य आनंद आणि महाकश्यप एके दिवशी एक लांब आणि अवघड प्रवास करत होते. ते दोघे जंगलाच्या काठावरून जात होते आणि त्यांचं ध्यान साधनाही करत होते. त्यावेळेस त्यांना एक मोठी नदी दिसली, जी खूप वेगाने वाहत होती. नदी पार करणे खूप कठीण होतं आणि तिथे एक तरुण स्त्री उभी होती. तिच्या चेहऱ्यावर मोठा विषाद होता. स्त्रीची मदतीची विनंती. कृपया मला मदत करा, ती रडत म्हणाली. माझं घर नदीच्या दुसऱ्या काठावर आहे, पण ही नदी पार करणे खूप कठीण आहे. कृपया मला मदत करा. महाकश्यप तिला समजून पाहत होते आणि त्यांनी आनंदकडे पाहिलं. आनंद मनात विचार करत होता, बुद्धांनी शिकवलं आहे की संन्याशांना स्त्रियांशी संपर्क टाळावा. मग मी काय करू? हे मला कसं करावं? पण महाकश्यप शांतपणे आणि दयाळू पद्धतीने पुढे गेला. तू काळजी करू नकोस, तो म्हणाला. मी तुला मदत करतो. महाकश्यपने ती स्त्री आपल्या खांद्यावर उचलली आणि नदी पार केली. नदीच्या दुसऱ्या काठावर पोहोचल्यावर स्त्रीने महाकश्यपला कृतज्ञतेने धन्यवाद दिले. तिच्या डोळ्यात अश्रू होते, परंतु तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची शांतता होती. आनंदाची शंका. महाकश्यप आणि आनंद नदीच्या दुसऱ्या काठावर पोहोचले. आनंद त्याच्याशी संवाद साधायला तयार झाला. भाऊ, तो म्हणाला, तुम्ही काय केलं? तुम्ही त्या स्त्रीला उचलून नदी पार केली. बुद्धांनी आम्हाला सांगितलं की संन्यास्यांनी स्त्रियांशी संपर्क टाळावा. तुम्ही त्यांचं उल्लंघन केलं. महाकश्यप हसत आणि थोड्या वेळाने शांतपणे उत्तर दिलं, आनंद, मी ती स्त्री उचलली आणि तिची मदत केली. मी त्यात काहीही चुकीचं केलं नाही. मी तिच्या गरजेच्या वेळी तिला मदत केली. संन्यास्यांचा हेतू कधीही इतरांच्या मदतीपासून परावृत्त होणं नसावा. तुमचं मन त्या स्त्रीला मदत देणं टाळायला सांगत आहे, पण माझं मन तिला शांततेने मदत देण्याचं सांगत आहे. आनंद गोंधळलेला, पण एकाच वेळी विचार करत होता. माझ्या मनात उलटबांट सुरू आहे. मला त्याच्या शब्दांचा अर्थ समजला नाही. परंतु त्याने कधीही त्या स्त्रीला निःस्वार्थपणे मदत केली आणि तोही दुःखाशी नाही, तर करुणेने. महाकश्यपाचं महत्त्वाचं उत्तर. महाकश्यप पुढे म्हणाला, आनंद, तुला समजायला हवं की जीवनात ज्या गोष्टीचा आपण विरोध करत असतो तोच गोड आहे. आपण आपल्या मनात ज्या गोष्टीला वेगळं ठरवतो ते आपल्या हृदयात अडकून राहते.
जीवनात मदतीची आवश्यकता असते आणि ती नेहमी योग्य वेळी दिली पाहिजे. आपण काय ठरवलं आहे ते महत्त्वाचं आहे. त्या स्त्रीला मदत करणं हे माझ्या हृदयाच्या आवाजापासून आलं. मी त्याला कर केलं आणि त्यामुळे ती स्त्री शांत झाली. कथेचा संदेश. याद्वारे महाकश्यपाने सांगितलं की जीवनात इतरांच्या मदतीची आवश्यकता असते आणि त्यासाठी आपण फक्त आपल्या अंतःकरणाच्या आवाजावर विश्वास ठेवावा लागतो. आपण काय शिकवतो ते खूप महत्त्वाचं आहे, परंतु त्याला योग्य भावनेने आणि करुणेने स्वीकारणं हे आणखी महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्याला शांततेची आवश्यकता असते, तेव्हा आपल्याला स्वतःचं मन ऐकून त्यावर विश्वास ठेवावा लागतो.